म्हणलं सर, तिसऱ्या डोसाला वापरलं चालेल का सल्फर, का दुसऱ्याला वापरला?
टाईम आहे, टाईम आहे ना त्याला. यावर्षी पाऊस थोडा कमी जास्त आहे की नाही, त्याच्यामुळे थोडं काय बदल होईल, अपडेट राहत राहा.
हो.
आणि महत्वाचं तुमचं काय कपाशीवर कपाशी आहे काय?
नाही नाही, कपाशीवर कपाशी नाही सर, जवरीच्या रानात आहे, कपाशी आहे पण.
कपाशीवर कपाशी जर असेल तर वाढ होत नाही.
हो.
पहिल्या दुसऱ्या खतामध्ये दहा दहा पंधरा पंधरा किलो युरिया टाकू शकतो. काही शेतकरी आता दहा दहा वर्ष जवळ जवळपास झाले कापसावर कापूस घेतात की नाही, आणि यावर्षी वातावरण व्यवस्थित नाही आहे पाण्याचं, त्याच्यामुळं वाढ व्यवस्थित होत नाही.
हो सर. हो सर.
अशा ठिकाणी युरिया घ्यायचा पहिल्या आणि दुसऱ्या खतामध्ये पंधरा वीस किलो चालते एकरी.
हो का? एकरी का?
हा हो. आणि वाढत असेल, महत्वाचं आहे एका फुटामध्ये एक एक कापूस म्हणजे जवळपास एका महिन्यामध्ये एक ते सव्वा फूट दीड फूट राहायला पाहिजे.
सर माझं म्हणजे काय व्हायलं सर, ते कांद्याच्या याच्यामध्ये आणि जे जवरीच्या याच्यामध्ये व्हायले ना काही अर्ध, त्याच्यामध्ये हरीश लावेले, हरीशची वाढ भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये.
हां हां. नाही ते तुमचं व्हेरायटीवर डिपेंड नाही, ते तुमच्या बिवडवर डिपेंड राहते ते.
हो का?
हां, बिवड जिथं कांद्याचं आहे तिथं अधिक वाढ व्हायली,
हो.
आणि ज्वारीवर ज्वारी आहे वाढत नाही, ज्वारीवर कापूस वाढत नाही, मक्यावर नाही वाढत. पुन्हा जे कापसावर कापूस आपण घेतो की नाही त्याच्यावर वाढत नाही.
हो.
तर अशा ठिकाणी पहिल्या आणि दुसऱ्या खतामध्ये आपण युरिया देऊ शकतो. आणि वाढत असेल तर युरिया आपल्या याच्यात चालतच नाही. आपण अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये युरिया सांगतच नाही शेतकऱ्यांना. पण यावर्षी थोडं वातावरण व्यवस्थित नाही किंवा मग कपाशीवर कपाशी कंटिन्यू शेतकरी घेतात की नाही, अशा ठिकाणी वाढ होत नसेल तरच आपल्याला युरिया, नाही तर युरिया बिलकुल नाही घ्यायचा आपल्याला शेवटपर्यंत.
हो. हो. हो सर, चालेल सर.
हां, आणि तुमचं ज्वारीवर ज्वारी आहे तिथं वाढत नसेल ना कापूस?
हा सर, तेवढेच म्हणजे ते एक डब्याचा प्लॉट आहे, आठशे अठ्ठ्याऐंशी लावेल त्याच्यामध्ये, तेवढा एकच डब्बा वाढणार नाही माझा.
हां हां हां. तर ते ज्वारीवर ज्वारीवर असेल किंवा मक्यावर असेल अशा ठिकाणी आपल्याला कापसावर कापूस अशा ठिकाणी पहिल्या किंवा दुसऱ्या खतामध्ये वीस किलो युरिया आपण देऊ शकतो.
हो का सर? आता दुसरा डोस तेराचा, आता तेरा दिवस तेरा दिवस झाले खत पेरून समजा.
हां, पहिलं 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 खत आपल्याला टोकन पद्धतीने द्यायचं आणि दुसऱ्यापासून सर्व खत आपल्याला पेरणी पद्धतीने द्यायचं.
हो का?
आता पहिलं खत जे देतो आपण झाडापासून तीन ते चार इंच दूर देतो की नाही, दुसरं खत पाच ते सहा इंच दूर पेरणी पद्धतीने द्यायचं, म्हणजे एक पट्टा आड करून.
हो.
आता तुमचं चार बाय सहा बाय एक असेल ना, हा, तर प पाच बाय सात बाय एक आहे, तर पहिलं खत आपण टोकन पद्धतीने दिलं, दुसरं खत हा
पाच बाय सात आहे सर. पण सर आम्ही त्याच्यात एक गलती करेल औंधा सर, त्याच्यामध्ये ना आम्ही मूग गेले सातच्या पट्ट्यामध्ये.
ठीक आहे. आता ते मुंग आंतरपीक आपण सांगत नाही.
हो हो.
महत्वाचं आहे पहिले खत टोकन पद्धतीने, दुसरं खत देतो आपण ते पाचच्या पट्ट्यात द्यायचं.
हो.
चार बाय सहा बाय असेल तर चारच्या पट्ट्यात देऊ शकतो आपण दुसरं खत पेरणी पद्धतीनं.
हो सर.
आणि तिसरं खत पाचच्या सातच्या पट्ट्यात द्यायचं, मोठ्या पट्ट्यात.
हो सर, चालेल.
हा, कुठून बोलता आपण?
शिवर वैजापूर तालुका, संभाजीनगर.
जिल्हा? ठीक आहे. मागच्या वर्षी केलं?
सर मागच्या वर्षी आमच्या तिथले म्हणजे आम्ही पाहायला आलतो ना यवतमाळला प्लॉट.
हां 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 हां
मग आमच्या तिकडे दोघं जणांनी करेल होते, एक कडू कडू बापून जबा जाधव म्हणून आहे, त्यांनी करेल होते, दोघं जणांनी प्लॉट करेल होते मागच्या वर्षी.
हां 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 हां
तर त्यांचं बघून मग आम्ही औंदा मी बी करेल तीन एकर करेल औंदा.
त्यांनी केलं की नाही मग यावर्षी?
या वर्षी त्याने बी करेल.
त्यांना किती आला मागच्या वर्षी?
एका जणाला दीड एकरामध्ये त्याचा बेचाळीस क्विंटल कापूस निघाला कडू शेटचा.
हां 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 आणि
आणि एक जोडीदार आहे ते सगळं काकासाहेब जाधव म्हणून आहे, त्याचं समजा एकदम खडखड राहणार, त्याचं थोडी हायगी झाली तरी पण त्याचा एक एकरमध्ये त्याला म्हणजे सत्तावीस क्विंटल आवरेज निघालं सर.
हां हां बापरे, एकरी सत्तावीस आला?
हा
चांगलं आहे, चांगलं. शेतकऱ्यांना खरं वाटत नाही एवढं उत्पादन म्हणलं की. <laughs>
सर आम्ही व्हिडिओ पाहत राहतो तुमच्यावाले, त्याच्यामुळे म्हणलं सरला मग आता ते एक आमचे पाहुणे ना मावस भाऊ आहे, त्यांना नंबर दिला होता मला मग म्हणजे तुम्ही सरला कॉन्टॅक्ट करीत राहा.
नाही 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 कधी कधी माझा काय एका एका मिनिटाला कॉल असते, कधी बिझी असते, कधी त्याच्यामुळेच तर आपण ॲप डेव्हलप केली. आता शेतकऱ्यांना वाटते कधी कधी आपण फोन उचलणं होत नाही, कामात राहतो किंवा शेतकरी सोबत राहते, तर मग आपल्या माघाऱ्या किंवा आपला कॉल नाही लागला तर ॲपमधून शेतकरी माहिती घेऊ शकते.
हो
आणि ॲपवर माहिती द्यायला पण लोक आहेत ना. आता आपलं आपण दहा पंधरा वर्ष त्या शेतकऱ्यांना असंच कंटिन्यू आपण शेतकऱ्यांना सांगत आलेलो आहोत.
हो
आपण कुठली जाहिरात नाही केली कंपनीची, ना कुठं आपण हे केलं आजपर्यंत.
हो सर. नाही सर बरोबर आहे, आम्ही पाहायला आलतो सर, यवतमाळला आलतो ना आम्ही.
हम्म. चालते, करा करा, काय प्रॉब्लेम
हो सर चालेल.
नाही. प्रॉपर गाव कोणतं आपलं?
शुअर शुअर.
ठीक ठीक.